हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी Nandini Bhanse आणि कलमकर तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरुवात करूया. आज आपण चाललोय गावी, म्हणजे आज तारीख, आज शनिवार आहे, ॲक्च्युली तीस तारीख आहे. आज आपण चाललोय गावी. सो गावी जाण्याचं रिझन म्हणजे गौरी गणपती आहेत. सो त्या निमित्ताने आपण गावी चाललोय. पूर्ण आपला प परिवार चाललेला आहे गावी. सो तयारी चालू झालेली आहे. फटाफट फटाफट मी तुम्हाला दाखवते काय काय आम्ही तयारी केली आहे. हे आमचं दाखवते. ही आमची बॅग आहे, ही माझी छोटीशी बॅग. जे अहो इथे जेवतायत आणि हे सामान आणि परत अजून इकडे पण सामान आहे.
तुम्ही उभं झाला
सर्व सामान सामान बघताय तुम्ही, खूप सारं सामान आहे.
पाहिजे भात, भात पाहिजे तुला?
आमचा बाबू पण आलाय विरारवरून.
ते हवं बाबू बघ, हवं सोनू, हवं बघ, हवं बघ.
ओय सोनू, हा विहान, तो भर बाबा भरवतायत त्याला.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
ये ये
सो असं सगळी गडबड चालू आहे आणि वाजलेत आता अकरा, बघा अकरा वाजलेत.
बस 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 ये थोडी बस बस.
मी जेवून घेतलेलं आहे बरं. आता आमचे अहो जेवतायत आणि असं एक एक करून जेवू आता आम्ही सगळेजण, बाबूचं जेवण झाल्यानंतरला. सो मजा येणार आहे प्रवासाला. बघत राहा कसा होतोय रात्रीचा आमचा प्रवास. तो झोपत गप्पा मारत काय काय होतंय बघू कसा प्रवास होतोय तो. चला मग भेटू आपण पुढे. आता सध्यापुरती तर एवढंच. सो गाईज बघा तुम्ही, आता एक वाजलाय आणि आम्ही इकडे सामान आणून ठेवलेलं आहे. सगळे येत आहेत वरून खाली सामान आण खाली घेऊन येत आहेत सगळे सामान. मी पण रेडी झाली आहे आता आणि आता आमची गाडी येईलच लगेच, मग आम्ही निघू पटकन. पाऊस पण पडायला लागलाय बघा कसं. आता एक वाजला, मगाचपासून पाऊस नव्हता, आत्ता पाऊस पडायला लागलाय बघा. काळोख पण झालाय आणि पाऊस पण पडतोय बघा. ठीक आहे, जाऊ आपण, आपल्याला तर गाडीतूनच जायचंय, तसं पण पाऊस काही असो.
हम्म तरी ना
एवढा कपडा कुठे आहे पप्पी?
आली पिंकी बसली पुढे. आलो आलो बेटा, बसले ना सर्व व्यवस्थित.
चाचूला बाय कर.
जय सद्गुरू गणपती बाप्पा.
मोरया
ठेव व्यवस्थित. हा घेऊन जाऊ. उभा ठेवू नको, हा बंद कर, बंद कर, हा बंद कर, हा घे बंद कर.
बोल आम्ही चाललो. जोरात बोल, आम्ही चाललो.
हा
आम्ही चाललो.
चला
चला बाय करा, बाय करा, Bye bye.
हो चला.
Manish ही ओपन कसं करायचं
काय विंडो हवा काच वर घेत.
गाईज आम्ही आता निघालेलो आहोत सगळेजण.
सीट बेल्ट लावलास काय पप्पी?
हा हा ठेवलंय, हा लावलाय.
सीट बेल्ट ठेवलाय ना, लावलास काय?
सोनू आपण कुठे चाललोय आता? गावी. गावी गावी चाललो. हा बघा कोण कोण आहे. विहान आहे, बाबा आहे, ताई आहेत,
बाबा पंप बोलेला
लाईट लावू आप पाठीकडा सगळ्यांना घे.
वहिनी आहेत.
हम्म हे बघा मागे आमचे अहो बसलेत गपचूप, वहिनी आहेत, आई आहेत आणि इकडे दादा आहेत.
Turn left onto Mahatma Gandhi Road. In five hundred meters, turn right onto Doctor Syedna Muhammad Burhanuddin Sahib Marg.
भाऊना पण दाखवली ना,
पाठची पाठची माणसं नाही दाखवली.
पाचशे माणसं गप्प बसलेली आहेत.
पाठी हवा लागतंय काय?
लालूला आमच्या जाम एनर्जी आली आहे, त्यामुळे ती खूप
नसेल लागत तर मागून घ्या, हवा घालू आम्ही. पंखा घेतलाय मोठा.
हा हा घेतलाय.
ए नंदिनी, पाठीकडे हवा नाही लागत, पंखा लावू.
पंख्याची एनर्जी लो झाली आहे. <laughs> आता आपण निघालोय, कांदिवलीतून निघाली आपली गाडी. आता पुढे जिथे जिथे आपण थांबू तिथे तिथे मी थांबवेन. पाऊस नाहीये, थांबलाय थोडा. आपण दोन वाजता निघालोय. सो बघूया कसा होतोय आपला प्रवास हा. चला तर गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
अरे वा,
पुढच्या वर्षी
लवकर अजून टाइम आहे, गेलत नाही तर.
चालू बोल.
हे लवकर या बोलते.
नमस्कार मंडळी, आम्ही आज चाललो गावी.
Turn right onto Doctor Syedna Muhammad Burhanuddin Sahib Marg.
आज आम्ही गावी चाललो
बाबांना नंतर. गाईज आपण आता नवी मुंबईला आलेलो आहोत आणि वाजले तीन. आपल्याला ट्रॅफिक नाही मिळाली आहे. मेन म्हणजे आपण लेट रात्री निघून आलोय, त्यामुळे ट्रॅफिक नाही भेटले. तेच आपलं एक बेनिफिट झालंय.
राऊंड मध्ये.
साताऱ्याचा मुंबई सातारावाला बोगदा,
मुंबई सातारा पुणे एक्सप्रेस हायवेला.
पुणे एक्सप्रेस हायवेचा हा बोगदा आहे. साडेतीन वाजलेले तर ते साडेतीन पावणे चारच्या आसपास झालेत आता. मस्तपैकी वातावरण झालंय, थंड वातावरण आहे बाहेर पण. पाऊस पडून गेलाय आत्ताच. सगळे झोपलेत. मित्रांनो बघताय आता हा सेकंड बोगदा लागलेला आहे आपल्याला. हा पण पुण्याचाच आहे ना दादा? पुणे एक्सप्रेस.
कोकणात जाण्याची मजा तुटलाय, काय करायचं कोण?
<laughs> हा सेकंड बोगदा लागलेला आहे. तो सोलापूरवालाच आहे हा, सोलापूर मुंबई हायवेचा सेकंड बोगदा संपला बघा. आता आपण इथे, अरे आपली बॅटरी लो झाली आहे फोनची, मॅप दाखवून दाखवून ना सोनू, पप्पाला मॅप दाखवून दाखवून आपल्या मोबाईलची बॅटरी लो झाली आहे. आणि आपण आता इथे थांबलोय पेट्रोल पंप वरती पेट्रोल भरायला आणि वॉशरूमला पण जायला आहे ना. हा सो आता चार वाजलेत, परफेक्ट चार वाजलेत आणि आम्ही इथे थांबलोय पेट्रोल पंप वरती पेट्रोल भरायला. बट ऑब्वियस आमची हालत खराब झाली आहे, माझी स्पेशली. ठीक आहे, बघू पुढचा प्रवास.
पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे? दाखव. इथून पप्पा. मित्रांनो बघू शकताय चार वाजलेले आहेत आणि मस्त थंड वातावरण आहे आणि गावचं बघू शकता दोन्ही साईडला हिरवळ आहे मस्तपैकी आणि आमची गाडी चालली आहे. मजा येते प्रवास करायला. सो माझी तर झोप उडाली आहे ड्रायव्हरच्या बाजूला बसून. ड्रायव्हर. तर बघा कसं चाललंय आता. दोन्ही साईडला मगाशी तर दोन्ही साईडला झाडं होती, आता थोडी कमी झाली आहेत. परत आली की मी दाखवेन तुम्हाला. आता आपल्याला तीन तास बाकी आहेत अजून जायला, तीन ते दोन तास बाकी आहेत जायला. मग आपण पोहोचू आपल्या डेस्टिनीवरती. हे बघा दोन्ही साईडला असे मस्तपैकी झाड आहेत, सरळच आहे. आपण पा-, आत्ताच आपण पालीचा गणपती क्रॉस केलेला आहे आणि पुढे चाललोय. वाजलेत आता चार पाच एकावन्न झालेले आहेत, एकवीस सॉरी पाच एकवीस झालेले आहेत आणि आपण चाललोय पुढे. आता पालीचा गणपती झालाय, आता त्याच्या पुढे कंटिन्यू करतोय आपण. बघा मित्रांनो सहा वाजलेले आहेत आणि आपण, अ, पुढे निघून आलोय खूप. आता बऱ्यापैकी एक तास तीस मिनिटं उरलेली आहेत आपल्याला, अ, बागमांडला जेटीला जायला. आणि इथे माझा लालू पण झोपलाय माझ्या कुशीत. बघा सकाळ पहाट झाली आहे. पुढं गेली. हे बघा सकाळी सकाळी गावच्या साईडला असे कोंबड्या ट्रक भरून घेऊन जातात पोल्ट्री फार्मला. जिथे जिथे विकायची गरज आहे तिथे घेऊन जातात. पावसामुळे अजूनच ग्रीन झालंय. बघा गावी सकाळ झाल्यावरती किती प्रसन्न वातावरण असतं. आता आमची गाडी जेटीच्या दिशेने जायला निघालेली आहे. जेटी मीन्स आम्ही बोटीने जाणार आहोत, कारण की आम्ही खोपोली मार्गे निघालो आहे त्यामुळे.
बघा किती वळणा वळणाचे रस्ते भेटतायत बघायला. अरे कोण होता तो?
गणपती आहेत, गणपती आहेत.
आपण नागोठणे मार्ग न जाता खोपोली मार्गे आलोय आपण, पाली खोपोली मार्गे, त्यामुळे आपल्याला रस्ते चांगले भेटले बघा. सो तुम्ही पण याल तेव्हा याच मार्गाने या, तुम्हाला खडबडीत रस्त्यांपासून छुटकारा भेटेल.
मानगाव साई मानगाव मानगाव. म्हणून पावसाची रस पाव
हे बघा, गुरं अशी रस्त्यात बसलेली होती. मागे पण आम्ही काळोखातून जेव्हा चालत होतो तेव्हा गुरं बसलेली होती, ते मला कॅप्चर करता नाही आलं, पण अशी बसून असतात रस्त्यावरती गुरं. बघा मित्रांनो, धबधबे छोटे छोटे पाहायला मिळत आहेत आपल्याला, अजून मिळतील पुढे. मसळाची बस होती, मसळा, मसळा गाव श्रीवर्धन येथे. आता आपण काही मिनिटामध्ये जेटीच्या इकडे पोहोचू, मग बघू आपण जेटीतून गाडी तिकडे आपण पलीकडे गेल्यावरती आपलं लवकरच घरी येईल. मग सात पंधरा झाले तरी पाऊस पडायला लागलाय आता. बघा जेटीला जायला आम्हाला आता काही मिनिटच बाकी आहेत आणि पाऊस चालू झाला इकडे. ही आली आहे बागमांडला जेटी. सो आता आपण बागमांडला जेटीतून पलीकडे जाणार आहोत.
आहे का नाही?
हा कुठे
बघा गाडी लावली आहे आता
आपण काय काय मुलांचं ते आम्हाला पण जायचंय घरी.
त्या साईडला जायचंय.
हे बघा, एवढी माणसं भरलेली आहेत आता आणि गाड्या पण आहेत. सो आता निघू आम्ही इकडून लवकरच. आठ वाजता आलेलो होतो आम्ही तिथे आणि साडेआठला ही जट्टी आली, तर साडेआठला आम्ही इथे बसलोय आणि आता निघू. इथे आहेत आमचे अहो, ही आहेत आमचे अहो.
झोप आली आहे,
काळू झालेत, काळू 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 झाले ते, गावी आले नाही ते, उन्हात शिरले नाही ते.
झोप आली आहे.
का तुम्ही एवढे काळे झाले?
तू पण काळी झाली,
मी नाही काळे झाले. See, I am not black.
Kali Kali
No, I am not.
झोपलेलीस ना तू मस्त गाढ.
मी झोपलेली.
मग
वाव, सगळ्यांना माहितीये मी काय करत होती ते. मी गाईड करत होती, गाईड.
काय ना
गाईस, तर आम्ही आता अ, पलीकडे आलोय, अलीकडून पलीकडे आलेलो आहोत आणि आपली गाडी पण येते. सो बघू शकता मागे आपली गाडी आहे. या अशा गाड्या येतात. ए ए रडव्या, काय बोलतोय?
काय रडवा असू
रडायचं नाही पहिला, आता रडायला लागला. हा बघा मस्त कळा.
लाईट
आपण देवांमधून ते हे फाट्यावरून जावं लागेल.
केलशी फाट्या. नो you light light चालते.
बघा आमचं घर आहे ना सोनू. तिकडे गाडी पार्क केली आहे आणि इथे आहोत आम्ही आता. आता चाललोय घरी.
ये.
कुठं आली? आत्याकडे आत्याकडे आली. ओळखली ओळखली
आजी ना आपली आजी.
ओळखली हा?
हाक मार आजीला.
ओळखली.
बाबू लढतोय.
बाबू लढतो हो, बाबू लढतो आपला येडा बाबू.
लालू
काय मला नको चाय,
चाय घे थोडी.
नाही घेते.
तुम्ही घ्या.
लालू लालू,
वा.
ही बघा, ही बघा काय करते पाण्यात.
वा.
हा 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 अरे अरे अरे, दे हात, दे हात, दे हात दे.
ए, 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 ए. पकड तिकडचा. हा
आ भागो भागो भागो. ए, ए.
ए.
नाही, पाण्यात शी घाणेरडी पाण्यातले या पाण्यात फिरवताय चालवताय.
ए. असू दे,
शेवाळ आहे तो, शेवाळ.
गावाला आल्यावर गावचं.
ए ए ए ए ए ए ए ए लालू लालू लालू.
ए
वहिनी घ्या घ्या हातात फोन
चांगल्या कपड्याने पाण्याने धुवा तिथे काय.
चालूच आहे.
ए मजा येते कालू.
वाव मज्जा. तिकडे नको, युटर्न युटर्न.
माझ्या हातात असेल मध्ये.
ए आम्ही जोरात नको नको.